संभाजी सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरजी माने साहेब यांच्या आदेशाने म्हणजे महाराष्ट्रामध्ये 4-5 ठिकाणी आमचे आंदोलन चालू आहे. आज लातूर आणि नांदेडला 2 ठिकाणी आंदोलन होती आणि संभाजी सेना परिचर आघाडी आणि संभाजी सेनेची शेतकरी आघाडीच्या वतीनं इथं आमचं आंदोलन चालू आहे आझाद मैदानावर. संभाजी सेनेची जी परिचर आघाडी आहे त्यांचं 2 दिवसापासून आंदोलन चालू आहे. आधी मी त्या संदर्भात तुम्हाला माहिती देतो आणि मग आमचे ते त्यांच्या आघाडी त्याच्याशी बोलते. 1966 पासून म्हणजे मी प्रदेश कार्याध्यक्ष संभाजी सेना महाराष्ट्र रविकुमार सोडतकर गेल्या मागच्या म्हणजे 1966 पासून, बरोबर ते 1966 पासून परिचर आघाडी आहे महाराष्ट्राची आरोग्य सेवा खात्यामध्ये ते काम करतात, चालू आहे ना. परंतु या सर्व लोकांना आत्ता सर्व ज्या महिला आहेत त्या सर्वांना सध्याच्या घडीला फक्त शासन 3000 रुपये देते आणि सरळ सरळ आमचा आरोप आहे ही शासनाची वेठबिगारी आहे. विशेष म्हणजे या महिलांकडून सगळी कामं करून घेतल्या जातात. आता सांगतील तुम्हाला कोणती कामं करून घेतली जातात, कारण त्याविषयी त्यांना जास्त माहिती आहे. आमचा म्हणजे एक प्रदेश कार्याध्यक्ष या नात्यानं आम्ही शासनाला एक एवढं सांगू इच्छितो की 2 दिवसात शासनाने आमचा निर्णय घ्यावा. संभाजी सेना परिचर महिला आघाडीच्या वतीनं ज्या पत्रावर आरोग्यमंत्र्यांनी सही केलेली आहे आणि ते पत्र सचिवांना दिलेलं आहे, परंतु सचिवांनी त्यावर काही निर्णय घेतला नाही पगारवाढीचा आणि हा पगारवाढीचा निर्णय पुढील 2 दिवसात व्हावा ही आमची आमच्या संभाजी सेनेच्या परिचर आघाडीची संघटनेची अपेक्षा आहे. आम्ही शुक्रवार आंदोलन करणार आहोत. त्याच्यानंतर जी काही परिस्थिती म्हणजे आरोग्य विभागात उद्भवेल, खाजगी दवाखान्यात उद्भवेल, कोणत्याही शाखेत उद्भवेल, त्याला आरोग्यमंत्री आणि सर्व सरकार आणि मंत्री खासदार आमदार जबाबदार राहतील. याचं कारण सांगतो, आत्तापर्यंत कमीत कमी 30, 35, 40 आंदोलनं या महिलांनी केली, त्यांचा काही फायदा झालेला नाही. आता मी जवळजवळ सर्व महत्त्वाच्या व्यक्तींना भेटलो, त्यांनी सांगितलं कोणी म्हणतं आमच्या हातामध्ये काहीच नाही, कोणी म्हणतो ते मुख्यमंत्र्याच्या हातात आहे, कोणी म्हणतो ते त्याला बजेट नाही, कोणी म्हणतो वित्तमंत्र्याच्या हातामध्ये आहे. म्हणजे असं ओपन कोणी बोलायला तयारच नाही आहे. आणि मला सांगा, 3000 रुपये महिन्यामध्ये या बायांची ड्युटी फक्त कधी 4 तासाची असते. या सर्व परिचराच्या आघाडीच्या महिलांना जवळजवळ 12 तास काम करून दिलं जातं. प्रत्येक गोष्टीमध्ये यांचा सहभाग आहे.
यांनी जर फक्त 8 दिवस जर दवाखान्यात नाही गेलेत ना, तर मी सांगतो तुमच्या शासकीय दवाखान्याचे उकिरडे उकिरडे इतकं हे काम करतात. आणि यांना अजिबात इथं मानाचं स्थान नाही. आमचं मानाचं स्थान नका देऊ, पण कमीत कमी यांना जास्तीत जास्त आमची अपेक्षा होती की आम्ही 21,000 पगार आमच्या पत्रकार मान मागितला होता. आम्हाला मागच्या वेळेस आमची सगळी संभाजी सेनेची आघाडी होती, तेव्हा आम्ही दरेकर साहेबासोबत बसलो होतो विधान भवनामध्ये. ते 2-3 मंत्री होते, त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही शेवटच्या मीटिंगमध्ये यांचा पगारवाढ करू, पण झाली नाही. त्याच्या आधी म्हणले आधी करू तर तरी झाली नाही, शेवटच्या मीटिंगमध्ये झाली नाही. आता मला इलेक्शन होत्या नंतर करू. आता सरकार तेच आहे, फक्त मंत्री बदलले, जवळजवळ अधिकारी सुद्धा तेच आहे, 1-2 अधिकारी बदलले तर. आणि आरोग्यमंत्री जे आता आरोग्यमंत्री आहेत आंबेडकर साहेब, यांनी डायरेक्टली तसं पत्र दिलं. आमच्या आहे का ते पत्र आपल्याकडे?
हो आहे.
काढा. संभाजी सेनेच्या आमच्या पत्रावर त्यांनी आदेश दिले सचिवाला की यांची पगारवाढ करा, तातडीने उचित निर्णय घ्या. परंतु सचिवांनी काही हालचाल केली नाही. आणि 2 दिवसात जर सचिवांनी याची हालचाल नाही केली, अधिवेशन होईपर्यंत आमची पगारवाढ झाली नाही, तर आम्ही आमच्या संभाजी स्टाईलनं आंदोलन करू. ते आंदोलन अतिशय भयानक असेल, याची सगळी जबाबदारी सरकारवर राहील. आम्ही याच्यापुढे कोणते आंदोलन करणार नाहीये. म्हणजे आम्ही अशा स्तराला जाऊ की बघा, या सगळ्या आता ज्या लेडीज आहेत ना, या सगळ्या याच्यातल्या 2-4 बऱ्याच काही वारल्या तुम्हाला सांगतो, आणि ह्या काही आता बऱ्याच वाटेवर आहेत. यांना भविष्य काय सांगा? यांना काही भविष्य नाही आहे. यांना फक्त एवढंच भविष्य आहे की त्यांना आशा आहे की कमीत कमी पगारवाढ, कमीत कमी पगारवाढ झाली तर पुढचं भविष्य चांगलं होऊन जाईल. आणि ही जर शासकीय वेळ वगैरे थांबवायची असेल तर आम्हाला तुमची खूप मोठी महत्त्वाची गरज आहे. म्हणजे ह्या आता आमची तर प्रत्यक्ष चालूच आहे, पण तुमच्या माध्यमातून आम्ही तिथपर्यंत पोहोचू. आता त्या संदर्भात काय ना, कारण म्हणजे दुसरी शेतकरी आत्महत्या संदर्भ तुम्हाला जास्त आणखी बोलणार आहे. त्याच्या आधी कोण बोलतात? कल्पनाताई बोलतील, अध्यक्ष त्या परिचर आघाडीच्या. बोला.
शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि शिवछत्रपती संभाजी महाराज यांना पहिल्यांदा माझा मानाचा मुजरा. ह्या स्वतंत्र झालेल्या भारतामध्ये सुद्धा आणखी हा इतका मोठा अन्याय आमच्या महिला परिचरांवर होत आहे. जर शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या काळामध्ये न्याय व्हायचा तो अन्यायाच्या विरोधात होत होता आणि पुढं कोण आहे कोण नाही याचा विचार केला जात नव्हता. आणि आज आम्हाला अशी खंत वाटते की आज आमचे महाराज जर असते तर आमच्या हा एवढा मोठा अन्याय झाला नसता. कारण महाराज हे सगळ्या जनतेचे, गोरगरीब जनतेचे न्यायाधीश होते. आज ह्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही स्वतंत्र ह्या मंत्रिमंडळात निवडून दिलेले आहे. आज हे मंत्री असो, खासदार असो, आमदार असो, हे गोरगरीब जनतेच्या मतावर निवडून आलेले असतात. आणि हा सगळ्यात मोठा असा विचार करण्याची अशी गोष्ट आहे की आज ह्या महिला 1966 पासून आरोग्य केंद्रामध्ये काम करत आहेत आणि आज काम करत असताना बऱ्याचशा अडचणींना तोंड द्यावं लागतं.
पत्रकार भोरकीचे पत्रकार भवन
100 रुपये रोज हा महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कर्मचाऱ्याला नाही आहे.
ये नहीं आदमी महाराज
साधं हॉटेलचा कर्मचारी असो किंवा विडबेगारी असो किंवा शेतकरी कर्मचारी असो, मग हा एवढा मोठा अन्याय आमच्यावर का? ह्या ज्या गोरगरीब महिला आहे, स्वतःचं कुटुंब बाजूला ठेवून आज आझाद मैदानामध्ये आज उपोषण करत आहे. याच्या अगोदरही आमचे बरेचसे आंदोलनं झाले या आपल्या आझाद मैदानामध्ये, पण आतापर्यंत काय न्याय मिळाला नाही. पण ही शेवटची आमची अपेक्षा आहे शासनाला की तुम्ही जसं लाडक्या बहिणींचा विचार केला तसंच आम्हीही या महाराष्ट्राच्या लाडक्या मुली आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या बंधूंच्या आम्ही बहिणी आहोत. आमच्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे.
प्रेस कॉन्फ्रेंस में गया था
आज तुम्ही विचार करा, महागाई इतकी वाढवून ठेवली आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काम चुकत नाही. सकाळी जाणं, संध्याकाळपर्यंत लसीकरण वगैरे असं ते कामं करणं.
नहीं, आपका वो उसको
आज सरासरी 500 रुपये रोज हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला दिला जातो. तर कमीत कमी आज शासनाच्या सेवेमध्ये आम्ही काम करतो, आरोग्याच्या सेवेमध्ये आम्ही काम करतो. सगळ्यात महत्त्वाचं, कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा जीवाची पर्वा न करता आमच्या सर्व महिलांनी आमचे लेकरं बाळं सोडून त्या कोरोनाच्या काळामध्ये पेशंटची सेवा केली, त्याचाही मोबदला दिला नाही. कोरोनाच्या काळामध्ये NRHM sister असो या बाकीचे कुणीही असू द्या, त्यांना थोडाफार तरी मोबदला दिला. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे कर्मचारी जे कोरोनाच्या काळात त्यांनी काम केलं तर त्यांना त्यांना परमनंटमध्ये त्यांनी समाविष्ट केलं. आणि त्याच क्षेत्रामध्ये आरोग्य खात्यामध्ये आम्हाला काम करून सुद्धा परमनंट तर त्यांनी केलंच नाही, पण आमच्या मानधनासुद्धा त्यांनी वाढ केलेली नाही. सगळ्यात खंत अशी आहे की आज प्रत्येक आमदार, खासदार, गावातला सरपंच असो, सदस्य असो, गल्लीपासून दिल्लीपर्यंत आम्ही आंदोलनं केले. आमच्या सर्व समस्या प्रत्येक आमदाराकडे आमचे निवेदन आहेत, तरी सुद्धा आमच्या ह्या मागण्याकडे हे दखल का देत नाही, ही सगळ्यात मोठी आम्हाला खंत वाटते. शिवछत्रपतीच्या काळामध्ये आम्ही ज्या महिलांचे जे आज उदाहरणं आहेत, सगळे जे उदाहरणं आहेत आम्हाला, त्या आम्ही ते उदाहरण घेऊन आमचा पुढचा संघर्ष चालू केलेला आहे, पण तरी सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही. या माध्यमातून मला सर्वांना विनंती करायची आहे की तुम्ही सरासरी मानधन त्या परिचर महिलांना दिलं पाहिजे. सरासरी 21,000 रुपये तरी शासकीय सेवेमध्ये आम्ही काम करतो, आरोग्य केंद्रामध्ये आम्ही काम करतो, आरोग्याच्या सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही सेवेमध्ये पार पाडतो आणि शासनाची केंद्राची ऑर्डर आहे, राज्य आम्हाला 2900 रुपये देतं आणि केंद्र फक्त आम्हाला 100 रुपये रोज ह्या आमच्या सर्व महिलांना देतं. तुम्ही सांगा, आज ह्या महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदींच्या ह्या नेतृत्वाखाली हा सर्व महाराष्ट्र चालतो आहे, तर 100 रुपये केंद्र शासनाने रोज द्यायला पाहिजे का? महिना महिना फक्त 100 रुपये देते केंद्र शासन, रोज पण नाहीये, 100 रुपये महिना आणि 2900 रुपये हे राज्य सरकार देत आहे. कुठं चाललंय महाराष्ट्र? इतका अन्याय, इतका अन्याय ह्या महिलांवर, असं केलं नाही पाहिजे यांनी. पण ह्या गोष्टीला वाचा फुटणार आहे. हा इतका मोठा संघर्ष मोठा आहे. आम्ही जरी आमची संख्या जरी 10,000 10,570 जरी असली, संख्या जरी छोटी असली, पण आत्मविश्वास इतका मोठा आहे, ही इतकी मोठी चिंगारी उठणार आहे, या महाराष्ट्राला पेटून उठणार आहे. ह्या तुमच्या माध्यमातून मी आज सरकारला आव्हान देते की त्यांनी ह्या 2 दिवसात जर आमचा निर्णय नाही लावला तर ह्या महाराष्ट्राच्या शिवछत्रपतीची शपथ घेऊन सांगते की एवढ्या सगळ्या गोष्टीला सरकार जबाबदार राहील. भले आमच्या महिलांचा इथं आत्ममृत्यू जरी झाला तर सर्वस्वी फक्त सरकार याला जबाबदार राहील. न्यायमूर्तीला मी पण आव्हान करते या जनतेला, या जनतेने सुद्धा या तुमच्या माध्यमातून ह्या बातम्या त्यांनी ऐकल्या ना तर जनतेने सुद्धा आमच्या ह्या न्यायासाठी, हक्कासाठी रणांगणात उतरून आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही तुमच्या माध्यमातून सगळ्या आज न्यूज चॅनलवाल्यांना पण सांगते, जे ही न्यूज ऐकत आहेत, जे कोणत्याही क्षेत्रातले असू द्या, त्या संघटनेचा पाठिंबा मिळावा आणि आमच्या ह्या समस्येला आम्हाला न्याय मिळवून द्यावा, हे सगळ्यांना तुमच्या माध्यमातून मी विनंती करते. आणि या सरकारला जाग यावी. जसे तुम्ही आरोग्य खात्यामध्ये प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये NRHM मध्ये कर्मचारी आहेत, MPW आहेत, आता नवीन भरलेले CHO आहेत, सगळे जे आहेत, आणि त्याच माध्यमातून आणि उपकेंद्राचं असं शेड्यूल असतं की त्या कार्यक्षेत्रामध्ये त्या महिला करतात काम, हजारो लोकसंख्येमध्ये पार्ट टाइम काम करते. कामाचं स्वरूप असं असतं दादा की ANM असते, MPW असते, CHO असते आणि अर्धवेळ महिला परिचर असते. तर तिचं काम जे आहे तर पूर्णतः त्या उपकेंद्राची शिपाई म्हणून तिने सगळी स्वच्छता करायची, लसीकरण करायचे, कुठल्याही म्हणजे साथी वगैरे आल्या तर सगळ्या जीवावर खेळून त्या साथीच्या कार्यक्रमामध्ये तिला सहभागी व्हावं लागतं. कुठलेही कोरोना असू द्या, तुमचा पोलिओचा डोस असू द्या, कुठलीही असू द्या, मलेरियाची साथ असू द्या, मग त्यावेळेस यांना पार्ट टाईम ही काय काम करते किंवा हिला रोजंदारी किती, हे शासन हे लक्ष देत नाही. वेळेकाळीला डिलिव्हरी सुद्धा मदत करावी लागते. आता बऱ्याचशा महिला आहेत की नाईट ड्युट्या सुद्धा करतात. मग हा सरासर आमच्या महिलांवर अन्याय होतो आणि केंद्राची ट्रेझरीतून पगार मिळतो, रिलीव दर वर्षाला आमची काय ऑर्डर रिलीव होत नाही, परमनंटची ऑर्डर आहे, मग पगार असा एवढा कमी का? ह्या तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना विचारतोय की तुम्ही आमची ऑर्डर जर शासनाची काढता म्हणल्यानंतर शासन सेवेमध्ये काम करत असताना सुद्धा आज ह्या महिलांना एवढंसं मानधन का? आज मागून आलेल्या अंगणवाडी सेविका असू द्या, अंगणवाडी सेविका असू द्या किंवा आशा असू द्या, बरेचसे कर्मचारी येतं की 108 किंवा 102चे जरी ड्रायव्हर असेल, हे मागून जे आलेले 1966 सालात जे नेमणूक झाली, जो कर्मचारी त्यावेळेस नियुक्त झालेला आहे तर त्याचं मानधन एवढं कमी का? हा शासनाला माझा प्रश्न आहे. तर यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर ह्या शासनाने 2 दिवसात जर नाही दिलं तर आक्रमक उद्या ज्या कोणताही निर्णय करत त्याला सर्वस्वी फक्त सरकार जबाबदार राहील.
शेतकरी आत्महत्या का होतात याला कारणीभूत कोण कोण आहे? आणि महाराष्ट्राचे 2010 पासून आम्ही झगडत आहोत आणि 2017 पासून प्रत्येक पत्राची नोंद केली आहे. त्याच्यामध्ये सगळे पुरावे दिले आम्ही आणि सर्व पुरावे देत असताना सरकारनं पुरावे दिले नाही तर सरकारच्या आंदोलनाच्या संदर्भात केली. आम्ही दोन वेळेस संघर्ष यात्रा काढली. त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्रामध्ये दर महिन्याला कमीत कमी 300 ते 350 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. आता आत्महत्या का होतात? महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि एकट्या मराठवाड्यामध्ये, आपले फोन बंद करा, 1,500 सावकार आहेत आणि हे सावकार नोंदणीकृत आहेत, परंतु सावकारी कायदा 2014च्या प्रमाणे एकही सावकार त्यांना कर्ज देत नाही. त्या कायद्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे परिपत्रकामध्ये की शेतकऱ्यांना 12% आणि खाजगी व्यापारी किंवा जे जनरल सामान्य माणूस असेल यांना तुम्ही 18% द्यायचं. पण आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ तुम्हाला सांगतो 100 रुपयाला 150 रुपये, 1000 रुपयाला 2000 रुपये, 1 लाखाला 1.5 लाख रुपये अशी ही 50 प्रकारची सावकारी चालते. आणि या विषयावर दिव्य मराठीचे एक मोठे पुरस्कारप्राप्त पत्रकार आहेत देशमुख, त्यांनी ही माझं टॉपिक उचलला आणि त्यांच्या पुस्तकात टाकलं आहे शेतकऱ्या संदर्भात, कारण त्यांच्या पुस्तकाला शेतकऱ्यांवर. आमचं सरकारला एवढंच म्हणणं आहे, महाराष्ट्रामधले जे आतापर्यंत जे काय 3-3.5 लाख आत्महत्या झाल्या आणि आता मागच्या 2024मध्ये 2706 शेतकरी वारले, ही सरकारी नोंद आहे. आणि आमच्या म्हणण्याप्रमाणे 5000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. याची सर्वात मोठी झळ विदर्भ आणि महाराष्ट्राला बसलेली आहे, विदर्भ आणि मराठवाड्याला बसलेली आहे. कोकणामध्ये आत्महत्या होतच नाहीत, अभिनंदन करायला पाहिजे कोकणाच्या शेतकऱ्यांनी, परंतु आमची विदर्भाची आणि मराठवाड्याची परिस्थिती नाही आहे. बरं, हे याच्यामध्ये या शेतकरी आत्महत्यामध्ये सरकार बदनाम होतं आहे, कारण हे काय करतात हे जे सावकार आहेत काय करतात, जेव्हा तुम्ही कर्ज उचलता तेव्हा कोरे चेक घेतात, धनादेश, आणि कोरे स्टॅम्प पेपर बॉन्ड घेतात, त्याच्यावर शेतकऱ्यांच्या सह्या घेतात किंवा सामान्य नागरिक असेल त्यांच्या सह्या घेतात आणि नंतर परत त्याच्याकडून नोटरी करून घेतात आणि मग त्या नोटरीच्या आधारे जमीन असेल, प्लॉट असेल, घर असेल, हे सगळं बळकावून घेतात. त्याला अजिबात सोडत नाही. परत ते बळकवल्यानंतरही परत त्याच्याकडे तगादा लावतात की या जमिनीमध्ये तुझं एवढेच पैसे भेटले, अजून पैसे आम्हाला लागतात. त्याच्या कुटुंबासमवेत, पत्नीसमवेत, आईसमवेत, गावात कुठे असेल ते सगळे सावकार त्याला त्रास देतात. सावकारच नाही, ह्या काही फायनान्स कंपन्या आहेत, आता मायक्रो लहान लहान कंपन्या आहेत, यांचा तर प्रचंड तगादा लागला. सरकारचं अजिबात नियंत्रित नाहीत, अनियंत्रित सावकारी महाराष्ट्रात चालू आहे आणि याच्यामुळं 60 ते 70% आत्महत्या आपल्या मृत्यूला कटळतात. याच्यामध्ये तुमचा कायदा राबवला जात नाही, सरकार बदनाम होतं. 1.5%च्या वर कोणत्याही सावकाराला पैसे घेण्याचा अधिकार नाही 2000 सावकारी कायदा अधिनियम 2014 प्रमाणे.
याच्यामध्ये मी स्पष्ट आरोप करतो, मी पुराव्यानिशी आरोप करतो, कारण मी तुम्हाला सांगतो याच्यामध्ये मी स्वतः न्यायालयामध्ये गेलो, मी मुद्दामून पैसे काढले, मला काढायची गरज नाही, मी मुद्दामून काही पैसे काढले, त्यांना मुद्दल दिलेत, अनेकांना माझी जमीन दिली, माझे प्लॉट दिलेत. आणि विशेष म्हणजे मी या भांडणं करून परत पोलीस स्टेशनला जायचं होतं की पोलिसात काय कारवाई करतात, पण ते पोलिसांच्या लक्षात आलं, त्यांनी मला म्हणतात नंतर पत्रकार आहेत, त्यांना मी सांगितलं साहेब मला असं पाहिजे, त्याच्यावर माझी त्यांनी कारवाई केली नाही. पण तरी माझ्या काही पोलीस स्टेशनला केस चालू आहे माझ्या वैयक्तिक. कारण काय होतात, शेतकरी हटतात, शेतकरी जेव्हा सावकाराच्या धमकी येते तेव्हा हे शेतकरी जर घाबरतात, नको म्हणतात. अक्षरशः मी आज पत्रकार भेट घेऊ नये म्हणून मला कमीत कमी 4 ते 5 कॉल आले की तू सावकाराच्या विरोधात जाऊ नको, तुला जीव मारू. मी तुम्हाला आता माझ्या याच्यामध्ये दाखवतो, माझ्याकडे आता सध्या सावकार मला गुंड धमकी दिली माझ्याकडे आहे, माझ्या घरी त्यांना माहीत नाही कॅमेरा, माझ्या घरच्या दोन्ही घरच्या कॅमेरे त्यांना ते दिसतात मला, म्हणजे स्पष्ट त्याचा उल्लेख होतो की तू तू तिथं मुंबईला पत्रकार परिषद घेऊ नको, तुला आम्ही जीव मारू. मी त्याच्यावर कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. परंतु मुख्यमंत्र्यापासून पोलीस महासंचालक आणि माझ्या स्थानिक पोलीस स्टेशनला मी अर्ज दिले की माझ्यावर असा असा हल्ला होऊ शकतो आणि जर आम्ही माझ्यावर हल्ला झाला, जर आम्ही प्रति हल्ला केला तर याला सरकार जबाबदार राहील. मी असं संभाजीनगरच्या प्रेसवर सांगितलेलं आहे. कारण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था आहे की नाही तो त्यांचा तो सरकारचा प्रश्न आहे, आमच्यात बोलणार नाही, कारण आम्ही कोणा वैयक्तिक पैशाची पक्षाशी बोलणार नाही, कारण आम्हाला सगळे पक्ष सारखे, सगळे नेते सारखे, कारण आम्ही सामाजिक काम करतो. आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही 5 मागण्या केल्या याच्यामध्ये महत्त्वाच्या तुमच्या या नोटमध्ये आमच्या मागण्या आहे की शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र शेतकरी महामंडळ स्थापन करा. 5 मागण्यापैकी का स्थापन करा आणि ते स्थापन करताना उद्देश मी सांगितला की शेतकरी त्याच्यामध्ये त्याच्या कसा शेतकऱ्यांचा फायदा होतो. कारण आता सध्या जर सावकारीचं प्रकरण गेलं एखाद्या शेतकऱ्यांचं तर ते 5 ते 6 डिपार्टमेंट बरोबर त्याला चक्कर मारावं लागतात आणि ते कुठंच तडीत जात नाही आहे. विधी विभाग आहे, न्याय विभाग आहे, पणन महासंघ आहे, कृषी विभाग आहे, या सर्वांमध्ये त्याला चक्कर मारावं लागतात. म्हणून आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना स्वतंत्र महामंडळ स्थापन करा. तुम्ही सर्व जाती धर्माचे महामंडळ स्थापन केलेत निवडणुकीच्या आधी, आता त्यांचं काय झालं आम्हाला माहीत नाही, त्यात आम्हाला जायचं नाही, पण शेतकरी जगला पाहिजे. दरवर्षी महाराष्ट्रामध्ये जर 3000 आणि 5000 शेतकरी मरत असतील तर विचार करा तुम्ही, म्हणजे शेतकरी संख्या आता जर एक 10 वर्षात 50,000 म्हणजे किती कमी होईल लक्षात घ्या तुम्हाला. आणि शेतकरी जगला तर देश जगेल नाही, जगसुद्धा या शेतकऱ्यावर अवलंबून आहे. तर डोनाल्ड ट्रम्प काही त्याच्या ह्याच्यातलं किंवा आपले मोदी साहेब किंवा आपले फडणवीस साहेब किंवा आणखी जे कोणी असेल हे काही ते फॅक्टरीमध्ये दाणे खाणार नाही, यांना शेतकऱ्यांना पिकवलेच अन्न खावं लागेल. परंतु शेतकऱ्यांच्या बाबतीत जी भूमिका आहे केंद्र शासनाची राज्य शासनाची ही अतिशय अतिशय भयानक आहे, त्याच्यावर कोणीही बोलत नाही. आणि विशेष म्हणजे आमच्या मराठवाड्यातले विदर्भातले जे आमदार आहेत, खासदार आहेत, ते तिथं विधान भवनामध्ये बसले आहेत. आता सध्या अधिवेशन चालू आहे, याच्यावर कोणीही आवाज उठवले नाही. फक्त त्या विधान भवनामध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या याचा आकडा सांगितला गेला.
आमची संभाजी सेनेची भूमिका आहे. आम्ही काय म्हणजे असे राजकीय भूमिका नाही, आम्हाला की मतं मागण्यासाठी जात नाही. आम्ही दोनदा संघर्ष यात्रा काढली या दुष्काळग्रस्त भागामध्ये की बाबा आत्महत्या करू नका, त्याला चांगला शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळाला. आणि त्याच यात्रेमध्ये आम्हाला कळलं की सावकार आत्महत्या करतात. सावकार कोणत्याही संकटाला भीत नाही, कर्जालाही भीत नाही, तो फक्त भीतो आत्मसन्मानाला. आणि सावकार लोक आहेत, त्या फायनान्स कंपन्या आहेत, त्या त्यांचा एवढा अपमान करतात की त्यांना जगणं मुश्किल करून टाकतात. कुटुंबासमेत, कुटुंबासोबत, कुटुंबासमोर असे काय काय घाण बोलतात तुम्हाला सांगतो. त्याचे जवळजवळ मी माझ्याकडे बरेच व्हिडिओ होते, काही माझ्याकडे सध्या आहेत, पण मी सध्या तुम्हाला देणार नाही. मी त्याची स्वतंत्र पत्रकार परिषद आहे आमची, आणि मी हेच पाहतो की माझ्यावर हल्ला कोण करतं. म्हणजे तुमच्या महाराष्ट्राला गुड न्यूज देईल की त्या दिवशी मी त्या सावकाराचं घर कसं जाळेल, त्याला बाहेर काढून त्याला मी प्रेसमोर बोलतो, लक्षात द्या की सरकारला कळते आम्ही प्रति हल्ला कसे करतो. आम्हाला आत्मसंरक्षण करायचा अधिकार आहे. आम्ही पोलीस महासंचालक, पोलीस स्टेशनला आणि मुख्यमंत्र्यांशी आम्हाला पत्र दिलं. आम्ही त्यांना संरक्षणाची मागणी केली की काय करायचं. आणि मी तुम्हाला आनंदानं सांगतो, माझं घर जिथं येतं आहे ते 2 पोलीस स्टेशन आहे. त्या दोन्ही पोलीस स्टेशनपैकी एक पोलीस स्टेशन आम्हाला प्रचंड सहकार्य करतं पोलिसांचं, लक्षात, पोलिसांचा अजिबात दोष नाही. आणि एक पोलीस स्टेशन तर कोर्टामध्ये केस चालू असताना सांगतं की तुम्ही मिटवून घ्या, म्हणजे हे सावकाराची धार्जिणे नाही. मी कालच्या मागच्या 2 पत्रकार परिषदेत हे सांगितलं होतं. म्हणून आम्ही हे पाहतो की आमच्यावर हल्ला कधी होतो. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकतो, तुम्हाला शेअर नाही करू शकत. मला घरी जाऊन कशी धमकी दिली आहे की तुम्ही सावकारांची जर बाजू जर विरोधात मांडली तर आम्ही तुम्हाला जीव मारू. ठीक आहे, मारून टाकाय हरकत नाही. आणि याच्यापूर्वी माझ्यावर 4 हल्ले झाले. तुम्हाला सांगतो, दिव्य मराठीचे रवी गाडेकर साहेब आहेत, त्यांच्यावर त्यांनी एक मालिका लावली होती. त्याच दिवशी माझ्यावर हल्ला झाला. आम्ही आमच्याकडून हल्ला परतून लावला. त्यांनी पोलीस स्टेशनला गेले, आम्ही पोलीस स्टेशनला जात नाही, आम्ही कधीच गेलेलो नाही. आमचं सरकारला कळकळीची विनंती आहे की आम्ही ज्या सरकारला डेमो दिला, हा जर डेमो सरकारने जर राबवला तर आम्ही सांगतो पुढच्या 3 वर्षामध्ये सावकार हा जो शेतकरी आहे हा कोणत्याही सावकाराच्या दारात जाणार नाही. आम्ही त्यांना सांगितलं की पंचायत समितीच्या जे योजना आहे त्या शेतकरी महामंडळामध्ये तुम्ही वर्ग करा, तिथून राबवा. शेतकऱ्यांचं जे 1 एकर शेत असेल त्या 1 एकरच्या शेतमध्ये 40 फळबागा झाडं लागू शकतात. आम्ही त्यांना डेमो बी दिला शेतकऱ्यांना. आम्ही सांगितलं 20 फुट झाड लावा. हे एक शेतकरी आहे, हे शेतकरी, हे शेतकरी आणि बी शेतकरी, याचं झाड त्याला लावा, बीचं त्यांना द्या. आणि अशी काही तुम्ही तिथं शीतगृह उभं तालुका लेवलला या फळाची जी काही म्हणजे जी काय कोणती असेल, फणस असेल, आंबा असेल, पिंपळ असेल, जांभूळ असेल, ही काय शीतगृह ठेवा आणि बाहेर त्यांना ट्रान्सफर करा, तो पैसा शेतकऱ्यांना द्या. सगळा डेमो आम्ही शेतकऱ्यांना, सातबारा तर कसा असावा शेतकऱ्यावर आणि पुरावा कर्ज कसं, तो सुद्धा डेमो आम्ही शासनाला दिला आहे, पण शासनाचं त्याकडे अजिबात लक्ष नाही. म्हणून आमची तुमच्या माध्यमातून सरकारला एवढीच विनंती आहे की महत्त्वाचा मुद्दा की जी सावकारी आहे, जे सावकार आहे सध्या या ज्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांनी म्हणजे ज्यांनी आत्महत्या केली आहेत, ज्यांच्या आत्महत्या कारणीभूत सावकार आहेत, त्यांच्यावर ताबडतोब तुम्ही 302 गुन्हे दाखल करा.
आणि सरकारी कायद्याचं पालन केलं नाही म्हणून 420 गुन्हे दाखल करा. आता त्याच्यामध्ये नवीन कोड काहीतरी बदलले ते मला माहीत नाही. अशी आम्ही सरकारला मागणी केली आहे, सरकारी महामंडळ स्थापन करा आणि 10 लाख रुपये त्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा. जमा करा म्हणजे त्या शेतकऱ्यांना देऊ नका, आमचा असं म्हणणं त्यांना द्या, पण शासकीय बँकेत ठेवा किंवा तुमच्या शासकीय मान्यता प्राप्त बँकेत ठेवा. त्याचं जे व्याज येईल ते फक्त त्या शेतकऱ्यांना दर महिने उचलू द्या. कारण इतकी भयानक परिस्थिती आहे त्या आत्महत्याग्रस्त कुटुंबाची, तुम्हाला सांगतो, भयानक तुम्हाला सांगतो. एक एक दोन दोन एकरवाले आहेत ते, त्यांना काय ना 5 एकरवाले आहेत, त्यांची इतकी भयानक परिस्थिती आहे की त्यांना आज नातेवाईकांच्या दारात सुद्धा उभं राहण्यासाठी लायकी नाही, कंडिशन करून ठेवली, लक्ष देतो तुम्हाला. आणि याला कारणीभूत सरकारचं 50% धोरण आहे, 50 ते 60%, आणि याला 40 ते 50% सरकार धोरण आहे आणि 50 ते 60% सरकारी धोरण आहे. म्हणून आमची सरकारला एवढीच विनंती आहे, ताबडतोब तुम्ही यांना 10 लाख रुपये द्या. त्याच्यानंतर तुम्ही त्यांना किंवा मग त्यांच्या शैक्षणिक पातळीप्रमाणे त्यांना एका कुटुंबाला तुम्ही त्याच्यामध्ये सामावून घ्या आणि सावकारावर ताबडतोब गुन्हे दाखल करा आणि महाराष्ट्रात चाललेली बेबंद शेती सावकारी आहे ताबडतोब बंद करा. आम्ही आजही सांगतो आणि मागेही सांगितलं की जर आम्ही शेतकऱ्यांच्या विधवा पत्नीला आम्ही बऱ्याच घटना बोललोय, त्यांचे हाल आम्ही प्रेस समोर सांगितले, आता तिकडे येणं शक्य नव्हत्या, आता आम्ही ती विधवा महिलांची बेडं तयार करतोय आणि मग ते सावकाराचे पैसे ते त्याच्याकडे कागदपत्र कसे काढायचे ते पुढे ठरवणार आहोत.
या सावकारीला चाप लावण्यासाठी संभाजी सेना याचं पुढचं पाऊल काय असेल?
आम्ही सरकारला निवेदन दिली, सरकारला निवेदन दिलं, सरकारने कारवाई करावी आम्ही अशी अपेक्षा करतो. सावकारने त्या कायद्यामध्ये बदल करावा अशी आमची अपेक्षा आहे. कडक पावलं उचलावी नाही तर तुम्ही डायरेक्टली 1.5%च्या वर जे सावकार व्याज घेतात त्यांना डायरेक्टली तुम्ही जेलमध्ये टाकावं, कारण त्यांनी ऑलरेडी गुन्हा केलाच आहे.
पोलीस त्यांना सहकार्य करतात असं म्हणतात.
आता काही पोलीस त्यांना सहकार्य करतात, काही पोलीस सहकार्य करत नाही.
आता सरकारने एवढं चांगल्या विषयावर मुख्यमंत्र्यांना स्पष्टपणे सांगितलंय, कुठल्याही बँकेने कुठल्याही शेतकऱ्याचं सिबिल बघायचं, त्यांनी कर्ज मागितलं तर कर्ज द्यायचं, तर शेतकरी सावकाराकडे जातोच का?
तुम्ही प्रत्यक्ष जर सावकारच्या त्या शेतकऱ्यांना जर विचारलं तर कोणतीही बँक सावकार शेतकऱ्याला उभं करत नाहीये. हा अनुभव सांगतो मला, कारण आम्ही दोनदा संघर्ष यात्रा काढली विदर्भ मराठवाड्यामध्ये आणि त्याच्यावर आम्ही अनुभव शिकलोय. देत नाही, किती पेपरला बातम्या जरी आल्या तरीही बँकेचे मॅनेजर त्यांना सहकार्य करत नाही. तुमच्या योजना, सरकारी कायदे कागदावर खूप छान आहेत, परंतु आज ज्या ज्या आत्महत्या झालेल्या शेतकरी झाल्या त्याच्यापैकी 50% जमिनी ह्या सावकारांनी शेतकऱ्याच्या बळकावलेल्या आहेत आणि आत्महत्या केल्या त्याला कारणीभूत सावकारच आहेत 50% आणि त्याच्यामध्ये सरकारही बदनाम होत आहे.
त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्याशी काही बोलणं
आम्ही दोनदा तीनदा बोलण्याचा प्रयत्न केला, आम्हाला वेळ नाही भेटला. आता मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहोत, त्यांच्याकडे पत्र दिलं आम्ही. मी काय सुरुवातीला बोलणं झालं आमचं, देत नाही असेल तुम्हाला डेट दिली मी की त्यांना किंवा किती किती टायमाला पत्र पाठवलेलं आहे.
तुम्ही सांगताय की तुम्हाला सावकारांकडून जीवे मारण्याची धमकी येते. पोलिसात गेलात का तुम्ही? त्यांनी काय सांगितलं?
पोलिसांना कल्पना दिली, पोलीस महासंघाला पत्र दिलं, त्यांनी पोलिसांना दिलं, जिल्हा आपल्या पोलीस आयुक्तांना दिलं, स्थानिकला, सगळ्या मंत्र्यांना सुद्धा कळवलेलं आहे संबंधित.
तुम्हाला मंत्री महोदयाचं काय अजूनपर्यंत उत्तर आलं नाही?
अजून उत्तर आलेलं नाही.
तुम्ही आमदारला एक कॉपी द्यायचं ना, अधिवेशनमध्ये देईल ना विषय.
आता आम्ही कालपासून आमदारांना भेटतोय, बऱ्याच आमदारांना भेटलो. कदाचित आमचा हा विषय उद्या परवाशी मार्गी लागेल.
तुमच्या स्थानिक आमदारांना साहेब.
हो, स्थानिक आमदार उद्या परवा मार्गी लागेल. आम्ही दोन्ही विषय मार्गी लागतील.
23 तारखेपर्यंत 23 तारीख कॅन्सल होईल.
हां,
लास्ट 23 आहे.
जोपर्यंत परिचारिकांना 21,000 पगार होत नाही तोपर्यंत आजार पगार
आम्ही पुढील 2 दिवस तिथे थांबणार आहोत शुक्रवारपर्यंत. नंतर या सगळ्या माया बहिणींना आम्ही घराकडे पाठवणार आहोत. तुम्हाला आताच ओपन करणार नाही, नंतर न्यूज महाराष्ट्राला कळेल.
तुम्ही तुमच्या स्थानिक आमदारांना उद्या नेऊन द्या, उद्याच्या अधिवेशनमध्ये घेतील. ऐकलं का? नाही त्यांना हे बाहेर जातील ना साहेब.
दिलं दिलं कानावर टाकलं.
हातात टाकलं नाही, हातात द्या तुम्ही, अधिवेशन चालू आहे.
अधिवेशन चालू आहे, या महिला अधिवेशन जाणार का तुम्ही?
हा,
मराठी आहे.
अधिवेशन चालू आहे आता.
भेटलो, दिलं, अधिवेशनात दिलं, त्यांना दिलं.